The Janshakti news, निर्भीड व निपक्ष बातम्यांचं खुलं व्यासपीठ. The Janshakti न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत.
ऊसदर द्राक्ष उत्पादक शेतकऱ्याला संकटमुक्त करणं आणि कर्जबाजारी शेतकऱ्याला कर्जमुक्त करणं हे प्रमुख भूमिका घेऊन स्वाभिमानी शेतकरी संघटना आगामी जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका स्वबळावर लढणार आहे. आणि ता सांगली जिल्ह्यामध्ये दाही तालुक्यामध्ये तासगाव असेल, कवठेमहांकाळ, जत, खानापूर, आटपाडी, कडेगाव, पलूस, वाळवा, शिराळा आणि मिरज ह्या तालुक्यामध्ये स्वाभिमानी शेतकरी संघटनेची निश्चितपणानं सक्षम ताकद आहे. अनेक कार्यकर्ते आमचे या निवडणुकीसाठी तयारी करतायत, ते सक्षम आहेत आणि या सर्व कार्यकर्त्यांना घेऊन आम्ही या आगामी निवडणुका लढवणार आहोत. आणि या निवडणुकीमध्ये स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा मुख्य अजेंडा आहे ऊस उत्पादक शेतकऱ्याला उत्पादन खर्चावर आधारित भाव मिळाला पाहिजे, त्यासाठी जो काही संघर्ष करावा लागेल तो करण्याची तयारी आहे. कर द्राक्ष उत्पादक शेतकरी कर्जबाजारी झालेला आहे, त्याला कर्जमुक्त करणं आणि जिल्ह्यातला सग सगळाच शेतकरी आता कर्जानं व्यापलेला आहे आणि त्याला कर्जमुक्त करणं हे प्रमुख उद्दिष्ट घेऊन आम्ही ही निवडणूक लढवत आहोत. तरी निश्चितच सक्षम शेत कार्यकर्त्यांना घेऊन आम्ही लढवतोय, पण अन्य कोणी इच्छुक असेल त्यांनी आमच्याशी संपर्क साधावा आणि ही निवडणूक ताकदीनं लढवण्याचा निर्धार आम्ही केलेला आहे.